नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय तव्यावर मस्त असा चीज घालून पिझ्झा. तर त्यासाठी इथं मी पिझ्झा बेस घेतलेले आहेत. हे बाहेरूनच मी आयते आणलेले आहेत. त्याला आपण इथं मध्ये असे कट करून घेतलेले, एकाचे दोन हे केलेले आहेत आपण. इथं आपल्याला लागणार आहे दोन कांदे मी अशा पद्धतीने चिरून घेतलेत, बघू शकताय तुम्ही. अशा आपल्याला ह्याच्या फोडी पाहिजेत. इथं टोमॅटो पण त्याच पद्धतीने आपण दोन चिरून घेतलेले आहेत. दोन शिमला मिरच्या इथं चिरून घेतल्या आहेत मी. आपल्याला लागणार आहे इथं मोझरेला चीज बारीक एकदम असं. इथं घेतला टोमॅटो सॉस आपण एका वाटीमध्ये अर्धी वाटी घेतलाय. इथे घेतलाय आपण मेयोनीज सॉस, इथे घेतलाय आपण पिझ्झा सॉस, इथे घेतलाय चिली फ्लेक्स, इथे ओरेगॅनो. अशा पद्धतीने आता हे इथं आपण बेस ठेवलेला आहे. सगळ्यात आधी आपण याला टोमॅटो सॉस लावून घेतोय. आता आपण इथं टोमॅटो सॉस लावून घेतलाय. आता हा पिझ्झा सॉस आहे, हा पण आपण इथं लावून घेतोय. आता इथं लावतोय आपण मेयोनीज. आता टाकून घेऊ ह्याच्यावर आपण चीज. तर आता ह्याला आपण पिझ्झा सॉस लावलाय, टोमॅटो सॉस लावलाय, मोझरेलो आणि क मेयोनीज. आता त्याच्यावर आपण हा बेस ठेवूया. आता ह्याच्यावर आपण पुन्हा टोमॅटो सॉस लावतोय. पिझ्झा सॉस लावते आता मी ह्याच्यावर. त्याच्यावर लावूया मेयोनीज. आता टाकूया मस्त अशी हिरवीगार ढोबळी मिरची.
आता टाकते टोमॅटो. तुम्हाला जर आवडत असेल तर हा आपला घरगुती पिझ्झा आहे, तर तुम्ही कॉर्न टाकू शकता, मशरूम टाकू शकता, पनीर टाकू शकता. तर अशा पद्धतीने आता सगळ्या भाज्या आपल्या लावून झालेल्या आहेत. आपण बारीक गॅस करून तवा तापवायला ठेवलेला आहे. याच्यावर टाकूया चीज. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चीज टाकू शकता. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त प्रमाणात टाकू शकता तुम्ही. आता टाकते चिली फ्लेक्स, ओरेगानो. आपल्या इथं थोडं बटर लागणार आहे, ते पण आपण इथं घेतलंय. तव्याला थोडंसं आपण खाली बटर लावून घेऊया. आता इथं आपण बटर लावून घेतले तव्याला. आता आपला बेस क्रिस्पी होण्यासाठी आपण थोडा वेळ ह्याला तव्यावर ठेवूया. बारीक गॅसवर आपण तव्यावर पाच मिनिटाचं झाकण टाकून ठेवूया. गॅस एकदम आपण इथं स्लो ठेवलेला आहे, नाही तर आपला पिझ्झा करपून जाईल. आता बारीक गॅसवर आपण इथं ह्याला पाच मिनिटं ठेवला होता. आता आपण झाकण काढून घेतो. हे बघू शकताय एक साईडने आपला मस्त झालेला आहे आता हा. आता इथं आपण ह्याच तव्यावर ही गरम तव्यावर ही चाळणी ठेवते आणि ह्याच्यामध्ये आपण हा पिझ्झा ठेवूया, म्हणजे आपला व्यवस्थित छान आपला पिझ्झा बनवून तयार होईल. आणि पुन्हा एकदा आपण ह्याच्यावर असं झाकण टाकूया. बघू शकता तुम्ही आपला मस्त तव्यावर पिझ्झा तयार झालेला आहे. खूप मस्त झाला आहे. कधी कधी काय होतं की बाहेरनं पिझ्झा आणून खाणं आपल्याला परवडत नाही, तर घरी अगदी थोड्या साहित्यामध्ये हा पिझ्झा आपण बनवू शकतो. खूप छान झाला आहे, मस्त फुगला आहे बघा. प्रकारे मस्त आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. आता मी कट करून दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही मस्त आपला हा पिझ्झा तयार झाला आहे. अगदी घरीच केला आहे मी. झटपट रेसिपी, काहीही अवघड नाही आहे. पहिल्यांदाच मी केली, मला पहिल्यांदा खूप अवघड वाटायचं, पण अगदी इझिली होती. बघू शकता तुम्ही चीज पण आता चांगलं मेल्ट झालं एकदम.
तर अशा प्रकारे घरच्या घरी मस्त तव्यावर मी पिझ्झा तयार केला आहे. खूप छान झाला आहे. पहिल्यांदाच केला आहे मी, पण एकदम छान झाला आहे, बघू शकता. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.